नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ दिग्दर्शक आणि अभिनेते महेश कोठारे हे आपल्या धडाकेबाज सिनेमांसाठी ओळखले जातात. धूमधडाका आणि धडाकेबाज यांसारख्या चित्रपटांमधून त्यांनी ॲक्शन आणि कॉमेडीला सुरुवात केली. तर दुसरीकडे बालकलाकार म्हणून सचिन पिळगावकर यांनी अभिनेते, दिग्दर्शक, गायक या तिन्ही माध्यमातून प्रवास केला आहे. त्यामुळेच आज आपण आजच्या या व्हिडिओमधून महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर यांच्या संपत्तीविषयी जाणून घेणार आहोत. तर मीडिया रिपोर्टनुसार महेश कोठारे यांची एकूण संपत्ती 50 ते 70 कोटींच्या घरामध्ये आहे. त्यांची ही संपूर्ण संपत्ती दिग्दर्शक आणि निर्मात्या कंपनीवर आधारित आहे. तर अभिनेते सचिन पिळगावकर यांची एकूण संपत्ती 70 ते 80 कोटी रुपयांच्या आसपास आहे. हिंदी आणि मराठी चित्रपटांसह त्यांनी विविध कार्यक्रमातून ही संपत्ती कमावलेली आहे. त्यामुळे महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर यांची संपत्ती समान पातळीवर आहे. तर या दोघांमध्ये आपणास कोण आवडतात कमेंट करून नक्की कळवा.